तर मंडळी, कोकणातून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर बघू शकता आता आपण आहोत आपल्या इकडं नदीवर आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे आमच्या इथला. अं, हं, भरपूर स्वच्छ आहे आणि चांगला पाणी आहे. आता आत्ताच अं, अं, थंडी एवढीशी गार पडते ना, त्यामुळे पाणी पण एकदम गार आहे. हे बघा, बघू शकता. तर आता आपण थोडा फ्रेश बिश होऊया मस्त आणि निघूया वरती घरी जायला. बागेत गेलेलो आपण, तर वरती बागेतनं अं, आपल्याला सुपाऱ्या पाडायच्या होत्या, पण आपली पानकापी तुटले, कारण आपल्या फुपली उंच आहेत, भरपूर उंच आहेत, त्याच्यामुळं मग आपल्याला त्या सुपाऱ्या आज काय पाडता आल्या नाही. तरी पण आपण प्रयत्न केला वरती अर्धवट चढावून बघायला. मासं बघा काय भारी भारी आहेत. आणि इथं आमचे वाडीतले गणपती इथं विसर्जन केले जातात या भागात, तेव्हा नदीला खूप पाणी असतं बघा हा. आणि इथं सूर्याची किरण बघा डायरेक्ट थेट इथंच येतात, हे बघा ही दिसली. आणि एवढं सुंदर वातावरण आहे ना आपलं आपल्याकडं. कारण कसं आहे बघा, मेन सांगायचा मुद्दा असं की आमच्याकडे हं, जमिनी ह्या विकत नाहीत कोण, आणि त्याच्यामुळे तुम्ही बिंदास कुणाच्याही वाटेतून कसंही वाट काढत तुम्ही आपल्या जागेत पोचू शकता. आणि ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आज जर कोकणातल्या आपल्या जमिनी जर अ, विकल्या गेल्या ना तर नवीन इंडस्ट्री उभ्या राहतात किंवा कोणी जो त्याचा मालक जो असेल तो काही तिथं करू शकतो, त्याला आपण रोखू नाही शकत. पण आपली जी स्थायिक लोकं असतात ती आपली शेतीभाती, आपली झाडं झुडपं जपून असतात, आपल्या माणसांना बांधून असतात. एखाद्या माणसाला काय काम असेल, काय फाटी नाटी लागली किंवा काय लागलं तर ते देऊ शकतात. आपल्या जागेतून समजा गाडी न्यायची तर ते आपल्याला परमिशन भेटू शकते. पण जर एखादा बाहेरचा माणूस इथं जर आला आणि तर ह्या असल्या चांगल्या संपत्तीची वाट लागून जाते. म्हणून तर आज आमच्याकडची जी सर्व लोकं आहेत ती सर्व या गोष्टी जपून आहेत. बघा ही नदी ही पहिल्या इथं ना माझ्या मागं हा तो जो आता तुम्हाला जो ब्रिज दिसतोय ना, इथं इकडे नवेंद्रवाडी ह्या साईडला, तर मुल- वाडीतल्या माणसांना, शाळेतल्या मुलांना यायला जायला पावसाळ्याची खूप तकलीफ व्हायची, कारण पहिला पूल नव्हता. मग दोन वाड्यांच्यातली माणसं म्हणजे आमच्या बा- बांद्रेवाडीतली आणि नवेंद्रवाडीतली माणसं मिळून इथं तो जो दिसतोय बुरुज एक छोटा आणि हा इथं हा झाडांच्या इथं असं मिळून अं, आमची वाड्यातली दोन वाड्यातली माणसं साकव बांधायची. आणि तो लाकडी साकव असायचा आणि त्याच्या उंच उंच मेढी असायच्या मध्ये असा स्लोप होता. हे पहिला इकडनं चढताना त्याचा असा भाग असायचा आणि मग उतरताना असं असं खाली खाली चांगला एकदम म्हणजे फोपळींचा असायचा तो बांध. आणि खूप मोठी मोठी लाकडं असायची त्याला, खाली मोठे मोठे ह्या ज्या मोठ्या दगडी आहेत त्यांच्या मोठे खामके असायचे मोठे मोठे. अ, सर्व काही भारी होतं. आणि अ, कसं अ, काळाच्या ह्याच्यानुसार थोडंसं आपल्याला बदलावं लागतं आणि मग डायरेक्ट पक्का पूल बांधला गेला आमच्याकडे आणि त्याच्यामुळे आमचं येणं जाणं सुद्धा सोपं झालं. कारण बऱ्याचशा लोकांच्या इकडच्या लोकांच्या जागा जमी तिकडे आहेत, तिकडच्या लोकांच्या इकडे जागा जमिनी आहेत. अ, कामासाठी इकडे यावं लागतं त्यांना, तिकडं इकडच्यांना तिकडं कामासाठी जावं लागतं. तिकडे वरती केशवराज मंदिर सुद्धा आहे. तर अशा रीतीने अशामुळे सर्व गोष्टी बऱ्याचशा सोप्या झाल्या. तर मंडळी कशा आहात तुम्ही? कोकणातून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या कोकणातल्या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सपोर्ट करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये व्हिडिओ शेअर करा. कोकणात फिरायला आलात तर शक्यतो कचरा करणं तुम्ही जास्तीत जास्त टाळा, कारण आज ह्या नदीला तुम्ही बघू शकता इथं प्लॅस्टिक बिस्टिक तुम्हाला असं सहसा जास्त दिसणार नाही, क्वचित असेल तर, पण बाकी पाळा पाचोला आणि असं रेग्युलरच जो आपला कपडे बिपडे कोणी नदीत वगैरे विसर्जन करतात किंवा काय कोणाचं तेवढंच, बाकी इतर तर असा कचरा तुम्हाला त्या कोकणातल्या नद्यांमध्ये असं भेटणार नाही. बाकी म्हणजे प्लॅस्टिकचा जास्त कचरा आहे नद्यांमध्ये आला आहे असं शक्यतो कमीच आहे कोकणात. बघू शकता पाणी एवढं स्वच्छ आहे ना, हे बघा आर पार पाण्याच्या खाली काय आहे ना ते दिसतंय, म्हणजे त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की कोकण आजही कशा प्रकारे टिकून आहे. तर हेच आपल्याला टिकवायचं आहे, आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा तेच शिकवायचं. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, तुर्तास तुमची रजा घेतो. Bye bye.